गाडीचा स्टंट करत असताना 300 फूट खोल दरीत कोसळलेली गाडी अखेर क्रेनच्या साहाय्याने काढली बाहेर. पाटण तालुक्यातील सडा वाघापूर येथील अपघात. पाटण तालुक्यातील सडा वाघापूर येथे गाडीचा स्टंट करत असताना फोर व्हीलर गाडी तब्बल 300 फूट खोल दरीत कोसळली. यामधील चालक गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचारार्थ दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. 300 फूट खोल दरीत कोसळलेली ही कार नुकतीच क्रेनच्या साहाय्याने अथक परिश्रमपूर्वक दरीच्या बाहेर काढण्यात पोलीस कर्मचारी तसेच स्थानिकांना यश आले आहे. पर्यटनस्थळी युवा तरुणाईची हुल्लडबाजी वाढली असून यापुढे तरुणाईच्या हुल्लडबाजीवर पोलिसांचे चांगलेच लक्ष राहणार आहे. दरम्यान पर्यटनस्थळी युवा वर्गाने हुल्लडबाजी टाळावी व पर्यटनाचा आनंद स्वतःही घ्यावा व इतरांनाही घेऊ द्यावा असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
उचलले द्या, उचलले द्या.
नाही नाही, हँडब्रेक आहे, हँडब्रेक आहे.
असं नाही, हँडब्रेक मागच्या चाकाला असतो का? अडचण नाही, पुढचं चाक मोडलंय पलीकडे.
नाही नाही, हँडब्रेक आहे, तेव्हा चाकात नाही.
गेलेलं नाही.